नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण एका ठिकाणी आलेलो की खूप मोठ्या संख्येमध्ये सागवानची झाडं लावलेली आहेत. तर त्या संदर्भातच आपल्या इथले ते साहेब आहे, आपण त्यांच्याकडून माहिती घेऊया. नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार.
सर, आपलं नाव काय?
माझं नाव प्रकाश भागचंद ठोळे.
ओके.
हे क्षेत्र जे आहे शिंगणापूर कोपरगाव तालुक्यामध्ये आहे.
आणि जिल्हा?
अहमदनगर.
अहमदनगर. तर सर, एकूण किती संख्येमध्ये आपण इथं झाडं लागवड केलेली आहे?
इथे 7 एकर क्षेत्र आहे आणि 8 बाय 9 या अंतरावर एकरी 600 प्रमाणे 4200 झाडाची आम्ही लागवड केलेली आहे.
बरं. तर आता हा जो एकदम एरिया आहे संपूर्ण, हा किती एकराचा आहे सर?
7 एकरच आहे.
7 एकराच्या एरियामध्ये आपण 4200 झाडांची लागवड केलेली आहे.
केलेली. हो.
तर एक किती वर्षापूर्वी आपण असं एकदम हे जे 4200 झाडं लागवड केले ते संपूर्ण एकत्र केले होते की टप्प्याटप्प्याने केले?
नाही, आम्ही सगळ्यात पहिली लागवड जी आहे ती 6.5 वर्ष झाले त्याला.
बरं.
म्हणजे साधारण फेब्रुवारी 2017ला पहिले आम्ही 500 झाडं नमुन्यासाठी बोलवले आणि लावले.
हां. ओके.
त्याच्यानंतर टप्प्याटप्प्याने आम्ही वर्षभरात हे कंप्लीट केले.
बरं. तर ज्यावेळेस तुम्ही सागवान लागवडीचा निर्णय घेतला तर त्यावेळेस ही जी आपली जमीन आहे ही कशा पद्धतीची होती सर?
ही अतिशय खराब जमीन होती, याच्यात उत्पन्न काहीच येत नव्हतं आणि प्रत्येक वेळेस नुकसानच व्हायचं.
बरं.
तर ही चोपन्न जमीन होती आणि इथं कोणतंच पीक येत नव्हतं.
हां, म्हणजे जास्त जास्त पाऊस वगैरे पडला की ती चोपून जायची संपूर्ण आणि इतर.
म्हणून आम्ही हा, काही जरी असं तर म्हणजे प्रॉफिटमध्ये येतच नव्हतो आम्ही, नफ्यात कधीच आलो नाही.
ओके.
इथं शेतीमध्ये सोयाबीन, मका दोन्ही तिन्ही पिकं घेऊन पाहिले, पण हे तागही करून पाहिला, ताग गाडूनही जमीन सुधरून पाहिली, पण यश आलं नाही.
बरं बरं. हां. बरं. मग ज्यावेळेस तुम्ही 500 झाडं लावले आणि त्याचा जो रिझल्ट बघितला, मग त्याच्यानंतर हा संपूर्ण लावण्याचा निर्णय घेतला का?
हो, 500 झाडं लावले. आम्हाला तर शंका होती की झाडं येणारच नाही या जमिनीत, कारण बाकी काही येत नाही आहे.
हां.
पण 500 झाडं आम्ही खड्डे घेतले, लावलं आणि 2-3 महिन्यात त्याचे रिझल्ट आले, झाडं टिकलेत, म्हणून आम्ही पुढचे झाडं लावले.
बरं. बरं. आणि आता तुम्ही बघू शकतात की हे जे साहेबांच्या मागे झाड आहे, आता हे जे समोरची लागवड असते याला सूर्यप्रकाश जास्त मिळतो म्हणून याची प्रोग्रेस थोडी जास्त होते. पण ॲव्हरेजली आपण जर कधी बघितलं पाठीमागं तर या संपूर्ण झाडांची जी गोलाई आहे ही 19 इंचाची आहे ॲव्हरेजली. आणि हे जे समोरचं झाड आपल्याला इथं दिसतंय की या समोरचा हा जो एरिया आहे झाडांचा, तर याची गोलाई अशी एक 22 ते 24 इंचापर्यंत याची गोलाई जात असते.
23 इंच.
तर सर, आता तुम्हाला एक चांगल्या पद्धतीचा अनुभव आलेला आहे आणि जो तुम्हाला रिझल्ट अपेक्षित होता तसा रिझल्टसुद्धा इथं तुमच्या डोळ्यासमोर दिसतोय. तर तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगणार, शेतकऱ्यांनी कशा पद्धतीने या वन शेतीकडे बघायचं असतं?
नाही, आता उत्पन्नाच्या हिशोबानेच पाहायचं आपल्याला, कारण शेवटी शेतकरी माणूस हा खर्च करून करून थकलेला आहे आणि पीक आलं तर भाव मिळत नाही आणि दुष्काळ हा कायमचा आहे आपल्या एरियामध्ये, या पश्चिम महाराष्ट्र आपल्या भागात.
हां हां हां. बिलकुल बिलकुल बिलकुल. हां, ते तर आहेच.
आता याही वर्षी जवळजवळ 50 दिवस झाले एक थेंब पाऊस पडलेला नाही.
बिलकुल बिलकुल.
तर या परिस्थितीत शेती करणं अवघडच आहे.
हां, ते आहे.
त्याच्यामुळे काहीतरी याच्यात दिसतंय की होईल आता, पण मार्केटिंग कसं होईल त्याच्यावर अवलंबून आहे.
तर शेतकरी बांधवांनो, हे होते ठोले.